तर जय श्रीराम मित्रांनो, खरीप हंगाम 2023चे अनुदान कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी प्रत्येकी 5000 मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला अगोदर KYC, Aadhaar KYC करणे गरजेचे आहे. तर ती कशा प्रकारे करायची आहे, तर ते आज आपण इथं बघणार आहोत. तर मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. तरी 96 लाख शेतकऱ्यांपैकी 68 लाख शेतकऱ्यांची KYC झालेली आहे, पण तरी पण 21 लाख शेतकऱ्यांची KYC आजही बाकी आहे. तर ती कशा प्रकारे करायची आहे तेच आज आपण इथं बघणार आहोत. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर वेबसाईटला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं बघा दोन ऑप्शन दिसतात, लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस. तर जे काय लाल बटन दिसतंय त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकावा लागणार आहे. तर मी इथं टाकून घेतो आधार कार्ड नंबर आणि तुम्हाला इथं कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर आता तुम्हाला व्यवस्थित दिसण्यासाठी मी इथं मोबाईल आडवा पकडलेला आहे. ठीक आहे. आता कॅप्चा कोड टाकल्यानंतर गेट आधार OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचा मोबाईल नंबर इथं लिंक असेल तर तुम्हाला मेसेज येतो आणि तो OTP आल्यानंतर तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो OTP जो आलेला आहे तो इथं एंटर करायचा आहे. आता OTP enter केल्यानंतर तुम्हाला गेट डाटा ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, गेट डाटा बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP verified successfully हे पॉपअप मेसेज दिसतो. आता OTP verify success झाल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होतं. त्या पेजवर तुम्हाला सगळं तुमची डाटा दिसून येतो आणि हे दिसल्या आता तुम्हाला जर प्रिंट हवं असेल तर तुम्ही याची प्रिंटसुद्धा काढू शकता किंवा लॉगआउट बटन तुम्हाला दिसून येतं ते सुद्धा तुम्ही लॉगआउट करू शकता.
शकता. ठीक आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करा मित्रांनो. ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.